हॅलो.
हॅलो, नमस्कार सर, मी जिओ कस्टमर केअरमधून मीनाक्षी बोलते. मी आपली काय मदत करू शकते?
अहो मॅडम, माझ्या म्हशीनं माझं सिम कार्डच खाल्लं हो.
तुमच्या म्हशीने तुमचं सिम कार्ड खाल्लं?
हा ना.
मग तुमच्या म्हशीने सिम कार्ड खाल्लं तर मी काय करू? मग तुम्ही नवीन घ्या ना, आहे तोच नंबर राहू द्या, तुम्ही नवीन सिम कार्ड घ्या.
अहो पण मॅडम, त्याच्यामध्ये मी अनलिमिटेड बॅलन्स टाकलं होतं ना.
हा का? मग तुम्ही हे का नाही अनलिमिट असू द्या आणि बॅलन्स कुठेही जात नाही तुमचा. तुम्ही कोणत्याही एका नाही कस्टमर किंवा मोबाईलच्या शॉपिंगमध्ये जावा आणि तुम्ही नवीन सिम बनवून घ्या. तुमचा आहे त्या नंबरचं, तुमचा बॅलन्स कुठेही जाणार नाही सर.
अहो पण ऐका की मॅडम, मला एक विचारायचं होतं तुम्हाला.
हां बोला.
अहो मॅडम, आता म्हशीच्या पोटामध्ये ते सिम कार्ड गेलंय, बरोबर?
हां.
मग मॅडम, ते अनलिमिटेड सिम कार्ड आहे म्हणल्यावर मग मॅडम म्हैस देईल का हो दूध अनलिमिटेड?
काय प्रश्न विचारताय तुम्ही? उद्या मोबाईल शॉपिंगमध्ये जा सर आणि सिम कार्ड काढून.